नमस्कार, मी तनुजा. Swami vastralay चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. ऑर्डरची वस्त्र आहेत, घालून दाखवते. माझे व्हिडिओ बघत जावा आणि ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. प्रत्येक वस्त्राची क्वालिटी ही अतिशय उत्तम आहे. बघा किती छान दिसतंय. या ताईंनी उपरणं, शाल आणि टोपी असा सेट सांगितलेला आणि त्यांनी एक लोकरीचा पण ड्रेस सांगितला आहे. तो मी आत्ता इथं व्हिडिओ दाखवला नाही, कारण तो आत्ता घरी होता. असं वेलक्रो लावायचं आणि त्याच्यावरती उपरणं द्यायचं. थंडीचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळं वरून उपरणं दिलं की गळ्याच्या इथला जो भाग ओपन राहतो तो राहणार नाहीत, असं त्या ताई म्हटल्या. आणि थंडीच्या शालीही माझ्याकडं आहेत. किती सुंदर दिसतीये बघा टोपी तुम्हीच. स्वामींचा हा लुक कसा वाटला नक्की सांगा. आता पुढचा एक ड्रेस घालून दाखवते. सुंदर असा हिरव्या रंगाचा ड्रेस येतो. तुम्ही 7 वारांचे 7 ड्रेस घेऊ शकता, 12 ड्रेस घेऊ शकता. आता नवरात्र येते, दसरा येतोय, दिवाळी येते. ट्रेडिशनल म्हणजे असे जास्त वर्कवाले ड्रेसही ह्या त्यांनी दसऱ्यासाठी घेतला आहे, दिवाळीसाठी वेगळा घेणार आहेत त्या, थंडीसाठी त्यांनी एक ड्रेस घेतला आहे. असं तुम्हीही अशाच ऑर्डर करा. ह्या ताई आहेत वायदंडे ताई, खूप छान भरपूर सारख्या ऑर्डर देतात. कसे वाटले हे ड्रेस? ही not तुम्हाला लावायची असली तर लावा, नाहीतर लावू नका, ती ऑप्शनल आहे. ती मी आपली बनवली आहे अशीच एक ट्रेंड म्हणून. तर नक्की बघा, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.